Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
इचलकरंजीत व्यंकोबा मैदानात छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंती साजरी. इचलकरंजी येथे बुधवार सव्वीस जून रोजी व्यंकोबा मैदानात छत्रपती राजर्षी शाहू महाराज जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून गावभाग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक युवराज मोहिते सर यांनी केले. यावेळी बोलताना ते म्हणाले, राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी जनकल्याणाच्या अनेक योजना राबवल्या. तसेच शाहू महाराजांना कुस्तीची आवड असल्याने त्यांनी कुस्ती हा खेळ कायमस्वरूपी टिकावा यासाठी त्यांनी केलेले योगदान, त्यांनी कुस्तीसाठी दिलेला राजाश्रय व मल्लांना देखील प्रोत्साहन दिले. त्यामुळे आज कुस्ती देशातच नव्हे तर जगभरामध्ये पाहायला मिळते. यासह राजर्षी शाहू महाराजांनी समाजाप्रती केलेल्या अनेक गोष्टी त्यांनी सांगितल्या. तसेच व्यंकोबा मैदानाच्या कार्याचा आढावा देखील सांगितला. तर अध्यक्षीय भाषणातून पोलीस निरीक्षक प्रवीण खानापुरे म्हणाले, छत्रपती शाहू महाराजांनी केलेले कार्य चिरंतन आहे. त्यांनी कुस्ती खेळाला राजाश्रय दिला. तसेच शाहू महाराजांनी समाजाप्रती केलेल्या कार्याचा आढावाही त्यांनी सांगितला व युवा पिढीने जीवनामध्ये येऊन संघर्ष करून आपले ध्येय साध्य करावे असे आवाहन केले. यावेळी शेवटी आभार उपमहाराष्ट्र केसरी तथा भाजपा शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले यांनी केले. यावेळी नितीन पडियार, सतीश सूर्यवंशी, अजिंक्य हलसवडे व यळगुडचे पालक आदींसह व्यंकोबा मैदानातील पैलवान मोठ्या संख्येने उपस्थित होते. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.